मलिक, अहो अनेक नावं घेता येतील. त्यांनी रिओ मध्ये आमच्या भारत देशाचा मान आणि सन्मान वाढवला. तिरंगा झेंडा उंचावू लागला, राष्ट्रगीत गाऊ लागलं. एवढंच नाही बरं का, लालपरीचं स्टेअरिंग देखील आमच्या कन्येच्या हातामध्ये आलं. भारत देशाच्या सीमेवरती शत्रूशी दोन हात करू लागल्या, हातात बंदूक घेऊन. मिलिटरीमध्ये देखील आमच्या कन्या सक्षमपणे काम करू लागल्या. या सगळ्या कन्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खऱ्या अर्थाने लाडकं पण जर आम्हाला तुकोबारायांनी सांगितलेलं जपायचं असेल तर संत आमचे लाडके आहेत, त्यांचे विचार आम्हाला घ्यायचे आहेत. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात शेवटच्या चरणामध्ये, तुका तुके उत्तरी.
आपण बाटली घेऊन त्या ठिकाणी जायचं.
माऊली, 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 माऊली.
माऊली, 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 माऊली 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 माऊली. हे पहा, पालखीला फाटा देण्यासाठी जे पालखी असतील, स्वयंसेवक असतील, ते सोडून कुणीच त्या ठिकाणी गर्दी करायची नाहीये. ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनंती आहे, त्याला पालखीला मार्ग करून द्यायचा आहे. पोलीस प्रशासन, चला चला माणसाने. माऊली माऊली. सर्वांनी शिस्तचे पालन करायचं आहे.
पाहिजे. पण माऊली, आजकाल आम्ही कुठंतरी बातम्या ऐकतोय, कोणत्या तरी दवाखान्याला कुलूप म्हणजे सील ठोकलं, कोणत्या तरी डॉक्टरांना अटक झाली केलं जातं. आणि म्हणून ह्या वारीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि म्हणून या ठिकाणी विद्यापीठाच्या माध्यमातून प्रबोधन करत असताना ही गर्भातली खुडली जाणारी कळी आपल्या आईकडे टाहू फोडून बोलते, खुडू नको ग कळी आई.